साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur बसस्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी परिवहन खात्याकडून तब्बल तीन कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती युवक नेते सुहास बाबर यांनी दिली. या तीन कोटींच्या भरीव निधीमधून खानापुरात सर्व सोयींनी बसस्थानक उभारले जाणार आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी या कामासाठी पाठपुरावा करत होते. त्यांच्या पश्चात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. अखेर आज खानापूर बसस्थानकासाठी निधी मंजूर झाला आहे. मतदारसंघातील VITA, ATPADI आणि खानापूर या तिन्ही महत्त्वाच्या शहरातील बसस्थानके सुसज्ज व्हावीत, त्यांचे नूतनीकरण व्हावे यासाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर प्रयत्नशील होते. त्यांच्या निधनानंतर युवक नेते सुहास बाबर यांनी या कामासाठी पाठपुरावा केला. खानापूर येथील बसस्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे निधीची मागणी केली होती. परंतु त्यांच्या आकस्मिक निधनानंतर सदर कामाला भरीव निधी उपलब्ध व्हावा यासाठी सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री महोदयाकडे पाठपुरावा सुरू ठेवला. अखेर परिवहन विभागाने खानापूर बसस्थानकासाठी तीन कोटी रुपये एवढा मोठा निधी उपलब्ध झाला आहे. मंजूर झालेल्या तीन कोटी रुपयांमधून खानापूर बसस्थानकाच्या पुनर्बांधणीमध्ये तळमजला बांधणे, अस्तित्वातील बसस्थानकाचे पत्रे बदलणे, एक फलाट वाढवून पाच फलाट करणे, रंगकाम करणे, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, रेस्ट रूम, स्टँड समोरील सर्व काँक्रिटीकरण करणे अशी कामे केली जाणार आहेत. एवढा भरीव निधी मंजूर झाल्याने येणाऱ्या काळात खानापूर बसस्थानकाचे रुपडे बदलणार असून यामुळे नागरिक व प्रवाशांची उत्तम सोय होणार आहे. VITA बसस्थानकासाठी नुकताच पंधरा कोटीचा निधी मंजूर झाला होता. त्याचबरोबर ATPADI बसस्थानकासाठी पाच कोटी आणि आता खानापूरसाठी तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने मतदारसंघातील तिन्ही बसस्थानकांचे रूप बदलणार आहे. बसस्थानकाच्या सुसज्ज इमारतीमुळे खानापूर शहराच्या वैभवात भर पडणार आहे. आगामी काळातही मतदारसंघातील विकास कामासाठी सदैव तत्पर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, seven star news, Vita.